ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता रविराज, अर्जुन, सायली यांनी ज्या वेळेला सत्यापर्यंत शोधण्याचा निर्णय घेतलाय, सत्यापर्यंत जाण्याचा निर्णय घेतलाय आणि त्याच वेळेला रविराजांच्या समोर असं काही भयंकर सत्य आलंय. शोधायला गेले एक आणि आलंय भलतं सत्य. आश्रमामधल्या हरीशच्या डेड बॉडीचं सत्य ज्या वेळेला रविराज शोधायला निघाले त्याच वेळेला नक्की काय घडलंय आणि या सगळ्यामध्ये आता रविराज ज्या वेळेला हे सत्य शोधायला निघालेत तेव्हा नक्की काय झालंय आणि त्यांच्यासमोर आता इकडे प्रियाचं खरं रूप कसं आलंय, प्रिया या सगळ्यामध्ये आता काय कारस्थानं करत होती आणि या सगळ्या कारस्थानांचा कच्चा चिठ्ठा एका लॅपटॉप उघडकीला येत आता सी बी आयच्या लोकांनी रविराजांची साथ दिली. रविराजांनी आपली इतक्या वर्षाची मेहनत पणाला लावत आता खोटारड्या तन्वीचं सत्य कसं उघडले. खरं तर ज्या वेळेला इकडे आता नागराज आणि प्रिया हे दोघं जण आता त्या डेड बॉडीच्या बद्दल बोलत असतात तेव्हा रविराज ऑलरेडी मागे येऊन उभे राहिलेले असतात. ज्या वेळेला ते मागे येऊन उभे राहत असतात या दोघांना माहीत नसतं आणि यांच्या बऱ्याचशा प्रायव्हेट गोष्टी आता इकडे त्यांनी ऐकलेल्या असतात. म्हणूनच त्यांना मुळातच संशय येतो की या सगळ्यामध्ये आता काहीतरी असं आहे जे तन्वी आणि सोबत नागराज हे माझ्यापासून लपवतायत. पण काय लपवतायत, काय नक्की सत्य आहे हे अजूनही कळालेलं नसतं. मग आता रविराज मोठी ट्रिक, रविराज तिला उघड उघडपणे धमकी देतात. ज्या वेळेला रविराज तिला उघड धमकी देतात त्याच वेळेला मग आता गडबडलेली इकडे प्रिया काहीतरी चूक करणार हे आता रविराजांना माहिती असतं. मग रविराज आता इकडे प्रियाला सांगतात, जर या प्रकरणामध्ये जी डेड बॉडी सापडले त्या प्रकरणामध्ये तुझा हात दिसला तर मात्र तुझं काही खरं नाहीये, मी या सगळ्यामध्ये आता तुला सोडणार नाही असं म्हणत ते आता तिला धमकी देतात. म्हणजे प्रिया काहीतरी चूक करणार आणि अशा व्यक्तींना जाऊन भेटणार की ज्या व्यक्ती ती आता त्यांच्यासोबत आहे, कदाचित महिपत शिकरे किंवा या सगळ्यामध्ये आता दुसरी कोणती व्यक्ती. आणि मग या सगळ्यामध्ये रविराज अर्जुनकडे येत. अर्जुनकडे आल्यावरती खरं तर अर्जुनला आश्चर्याचा धक्का बसतो. सिनियर तू इथे? यावरती रविराज म्हणतात, हे बघ, मी खरं तर या केसवरती आधी काम करत होतो आणि मीच हरीशची जुबानी घेतली. मला समजलं माझ्या सूत्रांकडून की हरीशची ती डेड बॉडी आहे. मी हरीशची ज्या वेळेला हे घेतली होती ना टेस्ट, त्यावेळेला मला मी त्याचा वकील म्हणजे मी महिपत शिकरे यांचा वकील होतो, पण महिपत शिकरे हा किती खोटारडा हे मला माहिती आहे आणि म्हणूनच तुझी साथ द्यायला मी इकडे आलो आहे. माझी या केस संदर्भात तुला जी काही मदत लागेल ती तू सांगू शकतोस. यावरती आता इकडे अर्जुनला खूपच आनंद. अर्जुन आपली केस समजावून सांगायला लागतो. अर्जुन सांगायला लागतो, हे बघ सिनियर, या सगळ्यामध्ये आता सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे त्यावेळेला मधुभाऊ आतमध्ये होते.
ही एक गोष्ट तर प्रूव्ह होऊ शकते, पण त्याचबरोबर अजून काही गोष्टीसुद्धा प्रूव्ह होतात. मला एक माहिती मिळालेली आहे की एक माणूस तो फोन ऑपरेट करतोय तो महिपतचा माणूस आहे. यावरती मग आता इकडे रविराज म्हणतात, मला काय वाटतं माहिती आहे का, आपण न आश्रमाच्या आश्रमाच्या पेपर जे आश्रमाचे पेपर आहेत त्याच्यावरती मधुभाऊंनी हरीशला आणलं तेव्हापासून हरीशसाठी काय काय केलं आणि हे सगळं जर का शोधून काढलं तर अर्जुन म्हणतो ठीक आहे, मी हे सगळे पेपर शोधून काढण्यासाठी मधुभाऊंना सांगतो किंवा मधुभाऊंना हे पेपर द्यायला सांगतो. मग त्यानंतर आश्रमाचे पेपर आले की आपण एक काम करूया, मग आपण पुढचं इन्व्हेस्टिगेशन सुरू करूया. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात ठीक आहे, पण आता एक काय काम करायचं माहिती आहे का, आपण ना अशा ठिकाणी भेटायचं की ज्या ठिकाणी कुणालाही संशय नाही येणार. तू माझ्या ऑफिसमध्ये ये, कारण तिकडे मी ना तन्वीला यायला बंदी केले. यावरती अर्जुन म्हणतो तन्वीला बंदी? यावरती रविराज म्हणतात मी खरं सांगू का, तर याच्या आधी मी तिच्यावरती डोळे झाकून विश्वास ठेवत होतो, पण हे जे प्रकरणं घडतायत ना त्यामुळे मला सुद्धा खात्री वाटायला लागलेली आहे की साक्षी या सगळ्यामध्ये आता दोषी आहे आणि साक्षीच दोषी असून ती या सगळ्यामध्ये खुनीसुद्धा आहे. म्हणून मला काय वाटतं माहिती आहे का, या सगळ्यामध्ये जर का आता आपल्याला पुढचं पाऊल उचलायचं असेल तर या साक्षीला खोटं ठरवण्यासाठी तन्वीवरती लक्ष ठेवायला पाहिजे. अर्जुन म्हणतो thank you thank you so much, या सगळ्यामध्ये मी तुझे किती आभार मानू तितके आभार मानणं हे खूपच कठीण आहे. मला खरंच तुझ्यासाठी इतकं कौतुक वाटतंय, तू माझी मदत करायला तयार झालास. यावरती रविराज म्हणतात ठीक आहे, आता पुढची भेट तू सगळे कागदपत्र घेऊन माझ्या इथे येशील त्यावेळेला होईल, तू कागदपत्र घेऊन ये मग आपण भेटूया. आता हेच कागदपत्राच्या मध्ये खूप मोठं सत्य दडलेलं असतं तन्वी प्रिया तन्वी नसल्याचं. इकडे सायली अर्जुन मधुभाऊंना भेटायला येतात. ज्यावेळेला सायली अर्जुन मधुभाऊंना भेटायला येतात त्यावेळेला मग आता सायली अर्जुन सांगतात मधुभाऊ रविराज सर तुमच्यावरती विश्वास ठेवतायत आणि ते आपली साथ द्यायला तयार आहेत. यावरती मधुभाऊ म्हणतात कसं आहे, ती तन्वी जरी खोटारडी असली प्रिया तरीसुद्धा रविराज सर हे खरे आहेत आणि त्यामुळे त्यामुळे मी सगळं त्यांना मदत करायला तयार आहे. काय करायचं आहे जावई बापू तुम्ही सांगा. यावरती अर्जुन म्हणतो त्यांना ना आश्रमाचे सगळे पेपर्स पाहिजे आहेत, म्हणजे हरीश काकांच्यापासून ते सगळे पेपर आश्रमातले जोपर्यंत त्यांना मिळत नाहीत तोपर्यंत ते म्हटले की मी काही करू शकत नाही. म्हणजे ते आता सिद्ध करणार आहेत की आश्रमामध्ये आश्रमामध्ये ज्या वेळेला तुम्ही होतात किंवा आश्रमामध्ये ज्या वेळेला तुम्ही आता इतक्या सगळ्या लोकांचा देखभाल करत होतात ते सगळं कसं होतं काय होतं हे सगळं सगळं आता त्यांना बघायचं आहे. त्यामुळे तुम्ही एक काम करा, तुम्ही जे काही आश्रमाचे पेपर असतील ते सगळे आता काढून ठेवा. रविराज रविराज काका म्हणजे सिनियरला ते पाहायचे आहेत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतात मधुभाऊ काहीच काळजी करू नका, मी सगळे पेपर काढून ठेवतो. असं म्हणत मग आता मधुभाऊ काका काकांच्या मदतीने सगळे पेपर काढतात आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सायलीचे पेपर, तन्वीचे पेपर हे सगळे असतात. कारण आश्रमातील लोकांसाठी काय केलंय मधुभाऊंनी हे सगळं आता व्यवस्थितरित्या मांडून हरीशसाठी काय केलंय हे सुद्धा मांडण्याचा आता इकडे डाव असतो मग आपल्या इकडे रविराजांचा. मग पेपर घेऊन ज्या वेळेला अर्जुन सायली रविराजांच्या इथे येत त्यावेळेला अर्जुन सायली कुठे गेले म्हणून आता प्रिया चांगलीच गडबडलेली असते.
प्रिया या सगळ्यामध्ये गडबडलेली असते आणि प्रिया आता विचार करायला लागते की नाही नाही, मला ना ह्या अर्जुन सायलीवरती पाळत ठेवायला पाहिजे. काहीही झालं तरीसुद्धा हे दोघंजणं जर का माझ्या सत्यापर्यंत पोहोचले तर, आणि जर का या किल्लेदारला संशय आला तर काय करू, काय करू, या किल्लेदारला कसं मॅनेज करू, माझं प्रेम कमीच पडत चाललेलं आहे, मला काहीतरी नाटक करायला पाहिजे, नाहीतर माझ्याभोवती गळा फास आवळला जाईल हे मात्र नक्की. आणि तिला अजूनही माहीत नसतं की या सगळ्यामध्ये आता रविराज रविराज गेलेले आहेत ते म्हणजे अर्जुन सायली यांची भेट घ्यायला. मग रविराजांनी मुद्दामच अर्जुन सायलीला आपल्या ऑफिसमध्ये बोलवलं असतं जेणेकरून तिथे कुणी येणार. मग अर्जुन आता ऑफिसमध्ये येतो आणि सिनियर, आज जे काही माहिती सापडले ना त्याच्यामध्ये बऱ्याचशा काही माहिती आहेत, म्हणजे आश्रमाचे तू सांगितलेले सगळे कागदपत्र मी घेऊन आलेलो आहे. यावरती रविराज म्हणतात, तन्वीला तर काही कळलं नाही ना? अर्जुन म्हणतो, बिलकुल नाही, तन्वीला काही कळण्याचा बिलकुल काही मार्ग नाही आहे आणि त्यामुळे त्यामुळे तन्वीला काहीही कळलेलं नाही आहे. तन्वी या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे या सगळ्यापासून अनभिज्ञ आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच रविराज ते पेपर बघायला लागतात. पेन ड्राईव्हमध्ये असलेले ऑनलाईन पेपर, असे हार्ड कॉपी हे सगळं ज्या वेळेला पाहत असतात रविराज एक एक पाहता चक्रावत जातात. रविराज सांगायला लागतात, मधुभाऊंनी तर या सगळ्यामध्ये अनेक लोकांना मदत केलेली आहे, अनेक लोकांना या सगळ्यामध्ये आता मधुभाऊ मधुभाऊ पूर्णपणे आपल्या परिस्थितीनुसार मदतच करत आलेली आहेत. मग हे जर का असं सगळं आहे तर तन्वीने खोटी साक्ष देऊन या सगळ्यामध्ये मधुभाऊंना का अडकवले? यावरती मग आता सांगायला लागतात लगेचच इकडे अर्जुन की मुळातच मधुभाऊंचं असा इशारा आहे की ती तुमची तुझी मुलगी नाहीच आहे सिनियर, कारण तिच्यामध्ये एक खरेपणा नाही आहे. मग आता रविराजांना हे ऐकून जरा जास्त धक्का बसतो आणि रविराज म्हणतात, या सगळ्या गोष्टींच्या मुळाशी मला जायला पाहिजे आणि एक एक पेपर ज्या वेळेला मी बघत आहे ना त्यावेळेला मला असं वाटतंय की मधुभाऊ खरंच निर्दोष आहेत, कारण आत्तापर्यंत अनेक मुलांचं भवितव्य घडवलंय, अनेक मुलांना मधुभाऊंनी हे केलंय आणि हा पेन ड्राईव्हमध्ये असलेली माहिती ही खूप जबरदस्त आहे, ही माहिती आपल्याला या सगळ्यामध्ये खूप उपयोगाला पडणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे लगेचच रविराज सांगायला लागतात, आता मी हार्ड कॉपी बघतो, हार्ड कॉपीमध्ये आपल्याला जर का काही माहिती मिळाली तर तीसुद्धा माहिती आता आपल्याला आवश्यक आहे. असं म्हटल्यावरती मग ते हार्ड कॉपी पाहायला लागतात. ज्या वेळेला हार्ड कॉपी बघतात त्यावेळेला हरीशसाठी केलेले उप उपकार हे सगळं पाहत असताना हातात सापडतो तो म्हणजे पेपर, प्रियाचा पेपर. प्रियाचा पेपर बघितल्यावरती मग आता रविराज सांगायला लागतात, हे काय आहे? याच्यावरती आता इकडे तन्वीचं फोटो आणि मागे तर तन्वीचा फोटो नाही आहे हा, मागे तर हिच्यावरती प्रिया नाव आहे. मला खरंच काही कळत नाही की काय चाललंय ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो, काहीतरी गडबड आहे. मग रविराज म्हणतात, मधुभाऊंना विचारून घे काय आहे ते हे सगळं सत्य, आणि तोपर्यंत बाकीच्या पेपरचा मी अभ्यास करतो, मला डाऊट आहे. मधुभाऊंच्या बोलण्याच्यामुळे मला आता साधारण कळतंय की काहीतरी गडबड आहे आणि या काहीतरी गडबडीमध्ये खूप मोठं सत्य दडलंय आणि त्याचमुळे आता तन्वीला काही कळून न देता आपण आता हा पुढचा गेम सगळा केला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन सायली त्यांची साथ द्यायला तयार होतात. तोपर्यंत इकडे रविराज सगळी केस स्टडी करायला लागतात. अर्जुन सायली घरी येतात. घरी आल्यावरती इकडे आता काही वेळातच रविराज तिकडे यायला निघतात. रविराज ज्या वेळेला येतात त्यावेळेला रविराज म्हणतात, कुठे आहे तन्वी, कुठे आहे? यावरती प्रताप म्हणतो, काय झालं रविराज? रविराज म्हणतात, त्या खोटारड्या मुलीला बाहेर काढ. यावरती कल्पना म्हणते, काय झालं भाऊजी, तुम्ही इतके का चिडलेले आहात? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रविराज सांगायला लागतात, मी का चिडलोय याचं सगळं कारण मी सांगतो. खोटारडी तन्वी या सगळ्याचं कारण आहे. असं म्हटल्यावरती अश्विन म्हणतो, काय बोलतोयस तू सिनियर? सिनियर या सगळ्यामध्ये तू आता असं का म्हणत आहेस? यावरती मग आता इकडे सांगायला लागतो रवी, इकडे आता रविराज सांगायला लागतात, सगळ्यांनी हा आता व्हिडिओ बघा, या व्हिडिओमध्ये जे काही आहे ते सगळं बघा. एक एक करत सगळ्यांपर्यंत रविराज तो व्हिडिओ सर्क्युलेट करायला लागतात. रविराज तो व्हिडिओ ज्या वेळेला सर्क्युलेट करायला लागतात त्यावेळेला रविराज तो व्हिडिओ पूर्णाजीच्या हातात, कल्पनाच्या हातात सगळीकडे देतात आणि मग रविराज सांगायला लागतात, या सगळ्यामध्ये हा व्हिडिओ नाही, हा फोटोसुद्धा पहा. यावरती प्रताप म्हणतो, काय आहे? अर्जुन म्हणतो, मधुभाऊंच्या इथून मी डॉक्युमेंट्स घेऊन आता गेलो होतो आपल्या सिनियरकडे. ज्या वेळेला मधुभाऊंच्या इथून डॉक्युमेंट्स घेऊन गेलो होतो आणि त्याच वेळेला तिकडे आता हे सिनियरला दिले होते. त्यावरती आता इकडे कल्पना सांगायला लागते, काय चाललंय हे सगळं, मला तर काही कळतच नाही आहे. फोटो बघितल्यावरती त्याच्यामध्ये आता इकडे हरीशची छिन्न विछिन्न बॉडी असते आणि हरीशच्या छिन्न विछिन्न बॉडीच्या इकडे महिपत उभा असतो, हा एक पुरावा सापडतो. त्यावरती आता इकडे प्रतिमा कल्पना हादरते. कल्पना म्हणते, हे इकडे कशाला आणलंय, मला तर काही कळतच नाहीये की हे आपल्या इथे आणण्याचं कारण काय. यावरती मग आता पूर्णाची तो व्हिडिओ पाहते. ज्या वेळेला हरीशला आता इकडे महिपत मारत असतो त्यावेळेला तन्वी तिकडे असते आणि त्यावरती पूर्णाजी म्हणते, काय हा? कल्पना म्हणते, पूर्णाई बंद करा हे सगळं. आणि मग कल्पना जेव्हा व्हिडिओ बघते तेव्हा ती सुद्धा हादरते, काय आहे हे आणि तन्वी का त्याला मार देण्यासाठी टपून बसलेली आहे? मला खरंच कळत नाहीये की तन्वीचं कोणतं रूप खरं आणि कोणतं रूप खोटं. यावरती रविराज म्हणतात, मी सांगतो. पूर्णाजी तो व्हिडिओ बघून हादरते, ज्या व्हिडिओमध्ये हरीशला महिपत जोरजोरात मारतो आहे आणि प्रिया हा तमाशा बघत बसलेली आहे. आणि त्यानंतर रविराज तो फोटो दाखवतात. फोटो दाखवल्यावरती तिकडे आता सी बी आयचे ऑफिसर येतात आणि ते सांगतात, रविराजांनी आमच्याकडे चौकशी करायला सांगितली होती आणि त्यानंतर आम्ही चौकशी केलेली आहे. खूप मोठा झोल झालेला आहे. आश्रमाचे डॉक्युमेंट्स चेक करण्यात आले आणि आश्रमाचे डॉक्युमेंट्स ज्या वेळेला चेक करण्यात आलेले आहेत त्यावेळेला खूप मोठं सत्य उघडकीला आलेलं आहे. हे सत्य काय आहे हे ह्याच्यामध्ये पहा, असं म्हणत मग सी बी आयचे ऑफिसर सांगतात, ही आहे प्रिया मधुकर. ही मुळातच तन्वी वगैरे कोणीच नाही आहे, ही तन्वी नाही आहे, ही या सगळ्यामध्ये आता प्रिया मधुकर आहे, जिची आई तिला आता आश्रमात सोडून गेली होती आणि ती प्रिया मधुकर तन्वी बनून तुमच्या घरात आलेली आहे. ही प्रिया मधुकर कशी काय तन्वी बनून आली, तिला तन्वीचं सगळं साहित्य कसं काय सापडलं हे माहीत नसल्याकारणाने खरी तन्वी कोण आहे हे आम्हाला काहीच माहीत नाही आहे. पण पण या सगळ्यामध्ये आता सगळ्या सत्याचा शोध तर आम्ही घेणारच आहोत.
जे काही घडलंय ते सगळं सत्य आम्ही शोधणार आणि तुम्हाला खऱ्या तन्वीचं सत्य आणणार, पण ही तन्वी सी बी आयची लोकं गेल्यावरती रविराज तो फोटो घेतात. तन्वीला बोलवा, लवकरात लवकर तन्वीला बोलवा, मग जे काही आहे ते मी पाहतो, असं म्हणत चिडलेले रविराज या सगळ्यामध्ये खूपच भडकतात आणि आता प्रियाला बोलवतात. प्रियाला बोलवल्यावरती प्रतिमा सांगते, खोटारडे, आमच्या भावनांसोबत खेळलीस. मुळातच या सगळ्यामध्ये आम्हाला आधीपासून संशय होता की काहीही झालं तरीसुद्धा तू खोटारडी आहेस. सी बी आयच्या लोकांनी आता पुरावा दिलाय, त्यातच हरीशचा जो काही खून झाला त्यासुद्धा खुनामध्ये तू सामील आहेस हे सुद्धा सत्य मला समजलंय आणि त्यामुळे त्यामुळे तुला या सगळ्यामध्ये आता मात्र मी पूर्णपणे पोलिसांच्या ताब्यात देणार आणि माझी खरी तन्वी कोण आहे हे तू सांग, तोपर्यंत तुला सोडणार नाही. यावरती मग आता पूर्णाजी म्हणते, हो, आमची खरी तन्वी कोण आहे हे आम्हाला समजलंच पाहिजे, बोल कोण आहे आमची खरी तन्वी, असं म्हटल्यावरती मग आता प्रिया चांगलीच गडबडते आणि बडबडलेली प्रिया आता काही बोलत नाही. रविराज फाट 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 तिच्या थोबाडीत देतात. ज्या वेळेला रविराज थोबाडीत देतात त्यावेळेला ते सांगायला लागतात, बोल कोण आहे तन्वी, आम्हाला सत्य कळलंच पाहिजे, कोण आहे तन्वी, असं म्हणत तिला आता फटाफट फटाफट फटके द्यायला लागतात. त्यानंतर मग आता प्रिया सगळं सत्य कबूल करणार, पण त्याच प्रिया खुलासा करते सायलीच तन्वी आहे आणि जबरदस्त उलगडा सत्याचा झालेला आहे.